ट्रम्प यांची डिनर डिप्लोमसी, मुनीरला अमेरिकेत शाही मेजवानी, इराण विरोधात पाकचा वापर. पाक लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांना व्हाईट हाऊसमध्ये पायघड्या घालण्यात आल्या आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्यासाठी डिनरचं आयोजन केलं होतं. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी व्हाईट हाऊसमध्ये पाक लष्कर प्रमुखांसाठी डिनर आयोजित करण्याची ही पहिलीच वेळ आहे. यावेळी मुनीर यांच्यासोबत पाकचा कुठलाही अधिकारी नव्हता. मुनीर यांच्या भेटीवेळी डोनाल्ड ट्रम्प नेमकं काय म्हणाले पाहूयात. माझ्यामुळे भारत पाकिस्तान युद्ध थांबलं. माझं पाकिस्तानवर प्रेम आहे. मला वाटतं की मोदी एक अद्भुत व्यक्ती आहेत. मी रात्रीच त्यांच्याशी बोललो. आम्ही पंतप्रधान मोदींसोबत व्यापारी करार करणार आहोत. मी पाकिस्तान आणि भारत यांच्यातलं युद्ध थांबवलं. या व्यक्तीनं पाकिस्तानच्या बाजूनं आणि पंतप्रधान मोदींनी भारताच्या बाजूनं ते थांबवण्यात खूप प्रभावी भूमिका बजावली आहे. दोन्ही अण्वस्त्रधारी देश आहेत, त्यांना थांबवावं लागेल. दरम्यान अमेरिकेनं मुनीर यांना शाही मेजवानी देण्यामागे एक मोठी योजना आखल्याचं दिसतंय. अमेरिकेच्या या खेळीमागे खरं कारण आहे इराण इस्रायल युद्ध. अमेरिकेला इराणवर हल्ला करायचा असल्यास त्यांच्या मुसक्या आवळणं पाकमधूनच सोपं जाणार आहे. त्यामुळं अमेरिकेची डिनर डिप्लोमसी नेमकी काय आहे ते देखील पाहूयात. पाकिस्तान आणि इराणची सीमा एकच आहे. इराण विरोधात कारवाईसाठी पाकिस्तानचा भूभाग आणि हवाई क्षेत्र अमेरिकेला वापरता येईल. थेट हल्ला टाळायचा असेल तर पाकमधून सायबर हल्ला करता येईल किंवा ड्रोन ऑपरेशन्स असा अप्रत्यक्ष हल्ल्याचा देखील पर्याय आहे. पाकमधील सुन्नी कट्टर गटाचा वापर करून इराणमध्ये अस्थिरता निर्माण करता येऊ शकते. आर्थिक किंवा लष्करी मदतीच्या बदल्यात पाक दबावाखाली सहकार्य करण्याची शक्यता आहे. इस्रायल आणि इराणमधील युद्ध शिगेला पोचल्यानंतर पाकिस्ताननं जाहीरपणे इराणला पाठिंबा दिला होता. मात्र पाकिस्तानचा हा मुस्लिम राष्ट्रासोबतचा भाईचारा ट्रम्प भेटीनंतर त्यांचा दुटप्पीपणा उघड करतोय. त्यामुळं मुनीर अमेरिकेच्या जाळ्यात अडकून शेजारील मुस्लिम राष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसतोय का, असा सवालही उपस्थित केला जातोय.
पाकिस्तानच्या सीमा या इराणशी सटीक आहेत आणि पाकिस्तानचं हे भूराजनैतिक महत्त्व लक्षात घेऊनच भविष्यामध्ये जर इराण विरुद्ध निर्णायक लष्करी कारवाई करायची असेल तर पाकिस्तानची मदत मिळणं महत्त्वाचं आहे, हे ओळखूनच जनरल असीम मुनीर याला शाही मेजवानी देण्याचा निर्णय डोनाल्ड ट्रम्पच्या प्रशासनाने त्या ठिकाणी घेतला असेल.
मुळात अमेरिकेसारखा देश कधीही कुणाला कुठल्या कारणाशिवाय जवळ करत नाही. डोनाल्ड ट्रम्प यांनी आसिम मुनीरला शाही मेजवानीसाठी बोलावलं म्हणजे यामागे मोठी रणनीती आहे हे निश्चित. अमेरिका अजून इस्रायल इराण युद्धात उतरलेली नाही, पण भविष्यात अमेरिका युद्धात सहभागी झाली तर त्यांना इराणच्या जवळील एअरबेसेसची गरज पडू शकते. अफगाणिस्तान युद्धाच्या वेळी अमेरिकेनं पाकिस्तानचे एअरबेस आणि इंटेलिजन्सचा वापर केला होता. इराणमधील पाकिस्तानच्या इंटेलिजन्स नेटवर्कचा अमेरिकेला वापर करायचा आहे. मुनीर यांच्या शाही मेजवानीच्या मागे अमेरिकेचे हेच डावपेच असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Saam T V news.